आज महिलांचा जो पूर्णपणे एक विश्वास दोन हजार चौदाला भाजपावर होता, त्यांना वाटलं होतं की आमचं सरकार येत आहे, कुठे ना कुठेतरी आमच्या न्याय हक्कांचा ऐकलं जाईल, विचार केला जाईल, आपल्या ज्या गॅसची किंमत असेल, इलेक्ट्रिसिटी बिलची किंमत असेल कमी होईल. कमी तर झालीच नाही, पण महिलांवर अत्याचार करणारे जे लोक आहेत त्यांना देखील हे मंत्रिमंडळात आता बसवायला लागलेले आहेत. दुर्दैव आपल्या राज्याचं हे आहे. आणि खास करून मी एवढ्यासाठीच सांगतो हे, कारण एवढ्या मोठ्या संख्येने महिला आल्यानंतर तुम्ही विचार केला पाहिजे, ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन मंत्री असे आहेत, एक ज्यांच्यावर घाणेरडे आरोप झालेले आहेत, ज्यांना उद्धव साहेबांनी मंत्रिमंडळातून गेट आउट करून काढून टाकलं होतं, गद्दार होता, त्यांना ह्यांनी मंत्रिमंडळात बसवलं. आणि दुसरे असे आहेत ज्यांनी एका महिला खासदाराला एवढ्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत, पण त्यांना देखील काढण्याचं या मिंदे सरकारने हिंमत केली नाहीये. पलीकडे गुजरात पलीकडे गुजरातमध्ये जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये देखील बिल्किस नाव बिल्किस बानो नावाची एक बाई होती, आहे ती, तिच्यावर रेप केला गेला, तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं गेलं, मारलं गेलं. आणि हे सगळं करून जे रेपिस्ट होते, जे अत्याचारी होते, त्यांना जेलमध्ये टाकलं. सगळी कायद्याची प्रक्रिया पार पाडून ह्या भाजप सरकारनी त्या रेपिस्टना बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, त्यांच्या एका केंद्रीय मंत्र्यांनी त्यांचा सत्कार केला. ह्या अशा भाजपावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का? आपली शिवसेनेची भूमिका, आपली जी संस्कृती आहे, जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपलं शिकवलेलं आहे की बिल्किस बानोचं जात पात धर्म काही असो, त्यांच्यावर ज्यांनी अत्याचार केला त्याला फाशीवरच चढवलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण पुढे निघालो पाहिजे.